धिन्ना धिन्ना धिना धिन धिना, धिन्ना धिन्ना धिना धिन धिना, धिन्ना धिन्ना धिना.
इयत्ता २री, विषय मराठी. घटक पाचवा, फुलपाखरू. मुलांनो, आज आपण फुलपाखरू ही कविता पाहणार आहोत. याचे कवी आहेत दादासाहेब कोते. फुलपाखरू आणि फूल यांच्यातील मैत्रीची ही कविता आहे. फुलपाखरे फुलांकडून रंग घेतात व फुलांच्या दुनियेत दंग होतात, याचे सुंदर वर्णन या कवितेत केले आहे. पहिल्या कडव्यामध्ये काय सांगितले आहे ते पाहू. फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, हळूच टिपते फुलांचे रंग. बघा मुलांनो, फुलपाखरू कायम फुलांच्या जगातच गुंग असते. फुलावरचे वेगवेगळे सुंदर रंग फुलपाखरू स्वतःसाठी निवडते. दुसऱ्या कडव्यामध्ये पहा. फुलांवर बसते खुदकन हसते, फुलांचे रंग पंखांना फासते. हे फुलपाखरू आहे ना, ते नेहमी फुलांवर बसते आणि फुलांवर बसले की ती पटकन हसते. फुलावर बसायला फुलपाखराला आनंद होतो. ते फुलांवरचे रंग पंखावर माखून घेते. माखून घेते म्हणजे लावते, पसरवते. पुढे बघा. निळसर जांभळे ठिपके छान, सोनेरी रंगाची सुंदर कमान. फुलपाखरांच्या पंखावर निळे जांभळे रंगीत ठिपके छान शोभतात. त्या रंगातून सोनेरी रंगाची सुंदर कमान उमटते. फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, पंखांना त्याच्या फुलांचे रंग. फुलांच्याच दुनियेत फुलपाखरू रमते, दंग होते. फुलपाखरांच्या पंखावर फुलांचे सुंदर रंग खुलतात. अशा प्रकारे आपल्याला फुलपाखरू आणि फूल यांच्यातील मैत्रीची कविता सुंदर वर्णन ह्या ठिकाणी केलेलं आहे. आता आपण या कवितेत आलेले कठीण शब्द पाहू. दुनियेत जगात, दंग गुंग, फासते पसरवते माखते, कमान वक्ररेषा.
आता आपण कविता चालीत म्हणूया. फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, हळूच टिपते फुलांचे रंग. फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, हळूच टिपते फुलांचे रंग. फुलावर बसते खुदकन हसते फुलांचे रंग, पंखांना फासते फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, हळूच टिपते फुलांचे रंग. निळसर जांभळे टिपके छान, सोनेरी रंगाची सुंदर कमान. फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, पंखांना त्याच्या फुलांचे रंग, पंखांना त्याच्या फुलांचे रंग. या पद्धतीने कविता तुम्ही घरी म्हणायची आहे. आता आपण वर्गकार्य काय आहे ते पाहू. कसे ते लिही. फुलपाखरू रंग टिपते. फुलपाखरू कसे रंग टिपते? हळूच. फुलपाखरू हळूच रंग टिपते. माझ्या मागून म्हण बघू.
फुलपाखरू हळूच रंग टिपते.
फुलपाखरू हसते. कसे हसते फुलपाखरू? फुलपाखरू हसते खुदकन. फुलपाखरू खुदकन हसते.
फुलपाखरू खुदकन हसते.
कोठे ते लिही. फुलपाखरू दंग होते. फुलपाखरू दंग होते. कुठे दंग होते? फुलांच्या दुनियेत. फुलपाखरू फुलांच्या दुनियेत दंग होते.
फुलपाखरू फुलांच्या दुनियेत दंग होते.
फुलपाखरू बसते. कोठे बसते फुलपाखरू? फुलांवर. फुलपाखरू फुलांवर बसते.
फुलपाखरू फुलांवर बसते.
मुलांनो, या ठिकाणी प्रत्येक रंगाच्या वस्तूचे नाव तुम्हाला लिहायचे आहेत. निळा, पिवळा, पांढरा, हिरवा, लाल, काळा. निळे आकाश, पिवळे लिंबू, पांढरा बगळा, हिरवे झाड, लाल मिरची, काळा कावळा. या पद्धतीने तुम्ही नावे लिहायची आहेत आणि ती वहीमध्ये देखील लिहायची आहेत.